नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. मारुती सुझुकीची जी स्विफ्ट आहे ती भारतीय कार बाजारामध्ये पहिल्यांदा दोन हजार पाचमध्ये लॉन्च झाली होती आणि त्या गाडीमध्ये चेंजेस करत करत एकापाठोपाठ एक त्या गाडीच्या वेगवेगळ्या जनरेशन्स ज्या आहेत त्या लॉन्च होत गेल्या. आज जी स्विफ्ट माझ्याबरोबर आहे ती आहे जनरेशन फोरवाली स्विफ्ट, चौथ्या जनरेशनची स्विफ्ट. आणि या गाडीची जर का एक शोरूम कॉस्टची किंमत केली तर ती किंमत आहे सहा लाख एकोणपन्नास हजार रुपये. तर या किमतीपासून टॉप मॉडेलपर्यंत आपल्याला या गाडीमध्ये काय काय मिळतं, जर तुम्हाला सात ते दहा लाखाच्या बजेटमध्ये ही कार घ्यायची असेल तर या बजेटमध्ये या गाडीमध्ये आपल्याला काय काय मिळतं, काय फीचर्स मिळतात, या सगळ्या गोष्टींबद्दल जे आहेत ते आज आपण डिस्कस करूयात. तर मित्रांनो, या प्रकारची चावी आपल्याला पाहायला मिळते, सुझुकीचा लोगो आणि लॉक अनलॉकचं जे बटन आहे ते सुद्धा आपल्याला चावीमध्ये पाहायला मिळतं. या प्रकारचं काहीसं फ्रंट लुक आपल्याला पाहायला मिळतो आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही जी स्माइलिंग ग्रिल आहे ती आपल्याला बोनेटमध्ये पाहायला मिळते. त्यानंतर सुझुकीचा लोगो इकडे आहे. पियानो ब्लॅक फिनिशमध्ये आपल्याला ग्रिल मिळून जाते आणि त्याची जी बॉर्डर आहे ती क्रोम फिनिशमध्ये मिळते. त्यानंतर खाली जर पाहाल तर रेडिएटरसाठी छोटीशी ग्रिल दिलेली आहे आणि खालचा जो पार्ट आहे हा वाला तो रफ ब्लॅक फिनिशमध्ये आपल्याला मिळून जातो. त्यानंतर इकडे जर का पाहाल तर एल ई डी प्रोजेक्टर सेटअपमध्ये आपल्याला हेडलॅम्प पाहायला मिळतो. हे जे डे टाईम रनिंग लाईट्स आहेत डी आर एल ते आपल्याला पाहायला मिळतात. खाली जर का पाहाल तर इंडिकेटरची जी पोझिशनिंग आहे ती आपल्याला मिळते आणि त्याखाली आपल्याला फॉगलॅम्पसुद्धा या ठिकाणी मिळून जातो. आता येऊयात गाडीच्या साईडवरती आणि बाजूने काहीसं या प्रकारचं जे डिझाईन आहे ते आपल्याला पाहायला मिळते. इकडे जर पाहाल तर पंधरा इंचेसचे जे डायमंड कट अलॉय व्हील्स आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. ओ आर व्ही एमवरती टर्न इंडिकेटर्स आपल्याला पाहायला मिळतात. नंतर बॉडी कलर डोअर हँडल्स आपल्याला मिळतात आणि हे जे रिक्वेस्ट सेन्सर आहे ते सुद्धा आपल्याला मिळून जातं. A pillar, B pillar rough black फिनिशमध्ये आहे आणि हा जो सी पिलर आहे हे थोडंसं आपल्याला पियानो ब्लॅक फिनिशमध्ये मिळून जातं. त्यानंतर पाहाल तर रिअर साईडनी या प्रकारचा काहीसा अट्रॅक्टिव्ह लुक जो आहे आपल्याला कारचा पाहायला मिळतो. रूफवरती पाहाल तर अँटीना आपल्याला मिळतो. त्यानंतर हे स्पॉयलर आपल्याला मिळतं. स्टॉप लॅम्प आहे. इकडे जर पाहाल तर हे वॉशर आहे. इकडे डिफॉगर तुम्हाला मिळून जातं. त्यानंतर रिअर वायपरसुद्धा आपल्याला मिळून जातं. मध्यभागी पाहाल तर सुझुकीचा लोगो आहे. बिलकुल त्याच्या थोडंसं खाली जी रिव्हर्स कॅमेराची पोझिशनिंग आहे ती दिलेली आहे आणि जवळपास चार रिअर पार्किंग सेन्सरसुद्धा आपल्याला कारमध्ये पाहायला मिळतात. सी शेपमध्ये जे आहेत मित्रांनो आपल्याला डी आर एल्स मिळून जातात. इकडे पाहाल तर रिव्हर्स लाईट आपल्याला मिळतो आणि खाली जे टर्न इंडिकेटर्स आहेत त्याची पोझिशनिंग आपल्याला मिळून जाते. बूट स्पेस जर का पाहायचं झालं गाडीचं तर इलेक्ट्रिक टेलगेटसाठीचं बटन आपल्याला हे इकडे मिळून जातं. त्यानंतर बूट क्लोज करण्यासाठी छोटंसं जे हँडल आहे ते आपल्याला इकडे मिळतं आणि या प्रकारचं दोनशे त्रेसष्ट लिटरचं जे बूट स्पेस आहे ते आपल्याला मिळून जातं. आणि याच्या खाली जर का पाहाल तर जो चौदा इंचेसचा स्पेअर व्हील आहे तो आपल्याला मिळून जातो. आता नाही आहे, तो गाडीला लावलेला आहे, पण स्पेअर व्हील आपल्याला कारमध्ये मिळून जातो. इकडे जर का पाहाल तर छोटंसं हुक आपल्याला दिले आणि जो बूट लॅम्प आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. इकडे जर पाहाल तर जो पार्सल ट्रे आहे तो सुद्धा मिळतो आणि त्यासोबत सिक्स्टी फोर्टी स्प्लिट सीट आपल्याला रिअरची पाहायला मिळते. जर तुम्हाला दोघांना कुठं जायचं असेल आणि भरपूर सामान पाहायचं असेल सोबत आणायचं असेल तर त्या केसमध्ये तुम्ही दोन सीट्स फोल्ड करून जे आहेत ते चांगला वापर या बूटचा करू शकता. आता जाऊयात मित्रांनो गाडीच्या इंटेरियरमध्ये आणि इंटेरियरमध्ये जाण्याआधी मी तुम्हाला दाखवतो गाडीचं जे इंजिन आहे ते कसं आहे. वन पॉईंट टू लिटरचं थ्री सिलेंडर पेट्रोल इंजिन जे की येतं झेड सिरीजचं. या प्रकारचं जे इंजिन आहे मित्रांनो, बाराशे सी सीचं थ्री सिलेंडर झेड सिरीजचं पेट्रोल इंजिन जे की नॅचरली ॲस्पिरेटेड येतं. यामध्ये तुम्हाला टर्बो वर्बो वगैरे कुठलाही ऑप्शन नाही आहे. त्यानंतर आणि बोनटचं एक मी गोष्ट नोटीस करतो, बोनटचं जे वजन आहे ते खूप चांगलं या ठिकाणी मला पाहायला मिळतं. जे या आधीची स्विफ्ट होती ना त्यामध्ये बोनट असतील किंवा डोअर्स वगैरे असतील तर ते खूप हलक्या प्रकारचे आपल्याला पाहायला मिळायचे. या प्रकारचं फ्रंट डोअर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. इकडे थोडंसं डिझाईन एलिमेंट ॲड करण्यात आलेलं आहे. डोअर हँडल्स आपल्याला क्रोममध्ये मिळतात आणि तेच जे डोअर लॉक आहे ते आपल्याला इकडे पाहायला मिळतं. इकडे पाहिलं तर छोटी स्पेस आहे, हँडल आहे एक प्रकारचं. चार पॉवर विंडोज आहेत, विंडोज लॉक अनलॉकचं ऑप्शन आहे, इकडे डोअर अनलॉकचं ऑप्शन आहे, इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल जे ओ आर व्ही एम्स आहेत ते आपल्याला इकडे पाहायला मिळतात. त्यानंतर इकडे पाहाल तर स्टार्ट स्टॉप स्विच इकडे दिले, जे ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन आहे ते सुद्धा आपल्याला इकडे मिळून जातं. त्यानंतर खाली जर का पाहाल तर बोनेट ओपन करण्यासाठी आणि फ्युल लिड ओपन करण्यासाठीचे दोन लिव्हर आपल्याला इकडे मिळतात, क्लच, ब्रेक, ॲक्सेलरेटर आणि इकडे जर पाहाल तर फुटरेस्टसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातं. या प्रकारचं जे डीकट स्टेअरिंग व्हील आहे मित्रांनो ते मिळून जातं. स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स आपल्याला इकडे मिळतात. सुझुकीचा लोगो आहे आणि या प्रकारचं जे सेमी डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे. त्यानंतर इकडे जर का पाहाल तर टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम आपल्याला पाहायला मिळतो. रिव्हर्स कॅमेराचं जो डिस्प्ले आहे तो सुद्धा यामध्ये मिळून जातो. त्यानंतर अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले जे आहे ते आपल्याला यामध्ये वायरलेस कनेक्ट करता येतं. वर पाहाल तर हा जो day night manual O R V M आहे तो आपल्याला मिळून जातो. इकडे पाहाल तर जे सनवायझर आहेत ते सुद्धा किंवा तिकीट होल्डर आपल्याला इकडे मिळून जातं. त्यामध्ये कुठलेही मिरर वगैरे नाही देण्यात आलेलं आहे. को पॅसेंजर साईडला सुद्धा आपल्याला इकडे सनवायझर मिळून जातं. त्यामध्ये छोटासा आरसा तुम्ही पाहू शकता. हँडल्स जर पाहायचे झाले तर एक, तिकडे दोन, ड्रायव्हर साईडला नाही मिळत आणि या साईडला तुम्हाला जे हँडल आहे ते मिळून जातं. त्यानंतर खाली पाहाल तर ऑटो ए सीचा ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि या प्रकारचं काहीसं डॅशबोर्डचं जे डिझाईन आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. इकडे पाहाल तर एक यू एस बी सॉकेट आपल्याला देण्यात आलेलं आहे आणि ट्वेल्व वोल्टचं जे चार्जिंग सॉकेट आहे ते सुद्धा आपल्याला इकडे मिळून जातं. त्यानंतर वायरलेस चार्जिंगसाठीचं जे पोर्ट आहे ते आपल्याला इकडे मिळतं. दोन कप होल्डर्स आपल्याला मिळतात. त्यानंतर मॅन्युअल जो गिअरबॉक्स आहे तो सुद्धा आपल्याला या टाईपचं काहीसं गिअर लिव्हर मिळून जातं. मॅन्युअल हँडब्रेक आहे, इकडे छोटं मोठं सामान तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर इकडे आर्मरेस्ट वगैरे नाही आहेत. इकडे दोन तुम्हाला टाईप सीचे जे पोर्ट्स आहेत ते मिळून जातात. स्टोरेज स्पेस म्हणाल तर या प्रकारचा काहीसा जो फ्रंटमध्ये ग्लो बॉक्स आहे तो आपल्याला मिळून जातो. आणि जर का हेडरूम दाखवायचं झालं तर मोर दॅन सफिशियंट जे आहे ते हेडरूम मला मिळतं आणि माझ्या हाईटच्या अकॉर्डिंग जे आहे मी सीट ॲडजस्ट करू शकतो. आता जाऊयात आपण मित्रांनो रिअर सीट्सवरती आणि पाहूयात की रिअर सीट्सवरती आपल्याला काय मिळतं. या प्रकारचं मित्रांनो आपल्याला जे रिअर डोर आहे ते मिळून जातं. इकडे पाहाल तर छोटीशी डिझाईनची जी फिनिश आहे ती आपल्याला पाहायला मिळते. क्रोम फिनिशमध्ये हँडल आहे, पॉवर विंडोचं कंट्रोल इकडे आहे. हँडल छोटंसं आपल्याला दार उघडण्यासाठी लावण्यासाठी इकडे दिले आणि छोटे मोठे सामान कॉईन वगैरे इकडे ठेवू शकता. एक लिटरची बॉटल इकडे मावून जाईल आणि स्पीकरसाठीची जागा जी आहे स्पीकर पण यामध्ये तुम्हाला मिळतं. सेफ्टीमध्ये हे जे चाइल्ड लॉकचं फीचर आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं. आता जाऊयात गाडीच्या आतमध्ये आणि मागच्या बाजूला सगळ्यात नोटिसेबल गोष्ट म्हणजे रिअर ए सी वेंट्स जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. त्यानंतर समोरची जी सीट आहे ती माझ्या हाईटच्या अकॉर्डिंग मी सेट केलेली आहे आणि लेगरूम तुम्ही पाहू शकता मला एवढा मिळतोय. नी रूम जो आहे तो जवळपास एवढा मला मिळतोय आणि हेडरूम जर दाखवायचं झालं तर तो सुद्धा मला सफिशियंट मिळतोय सिक्स फीट हाईटनुसार. आणि या प्रकारचं काहीसं जे डॅशबोर्ड आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आता जाऊयात गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवरती आणि पाहूयात की गाडी जी आहे ती चालवायला कशी आहे. तर मित्रांनो मी आलो आहे गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवरती. आत्ता गाडी आयडलिंगवरती आहे, ए सी चालू आहे आणि ज्यावेळेला थांबलेल्या स्थितीमध्ये स्टेअरिंग जर का पाहाल तर स्टेअरिंग लाईट आहे, म्हणजे एका बोटाने देखील मी हे जे स्टेअरिंग आहे ना हे फिरू शकतो. स्टेअरिंगचा जो फीडबॅक आहे ना मित्रांनो तो असा ॲक्युरेट आहे, म्हणजे मी हलकंसं स्टेअरिंग इकडे फिरवलं लेफ्टला तर गाडी लगेचच लेफ्टला जाते आणि हलकंसं जर मी राईटला फिरवलं तर गाडी लगेचच जे आहे ते राईटला जाते. म्हणजे हलकंसं जरी स्टेअरिंग फिरवलं तरीसुद्धा त्यामध्ये आपल्याला ती जी ॲक्युरसी आहे ती पाहायला मिळते. आणि स्टेअरिंगची जी रिटर्नॅबिलिटी आहे, इथे एक टर्न आहे तिथे पाहूयात की स्टेअरिंग परत जे आहे ते जागेवरती येतं का. टर्निंग रेडियस जो आहे गाडीचा तो आहे चार पॉईंट एट मीटर डॉक्युमेंटेड, पण ज्यावेळेला मी गाडी फिरवतोय ना खूप कमी जागेमध्ये गाडी पूर्णपणे फिरून जाते. त्यामुळे सिटीमध्ये चालवताना तुम्हाला खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन होणार नाही. आणि रिव्हर्स कॅमेराची जी क्वालिटी आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ठीकठाक क्वालिटी आहे, काम वगैरे तुमचं चालून जाईल. आयडल स्टार्ट स्टॉपचं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं. आता बघा मी जर का क्लच दाबलं तर गाडी परत चालू झाली. आवाज नोटीस करा, दोन हजार आर पी एम. या प्रकारचा काहीसा आवाज आपल्याला इंजिनच्या आतमध्ये मिळतो. बोनटच्या खाली तसं इन्सुलेशन मिळतं आणि इंजिन जे आहे नॅचरलीच आपलं कमी आवाज करतं. गाडीची स्पीड आहे मित्रांनो साठ वरती आणि मी ब्रेकिंग करून पाहतो.
व्यवस्थित ब्रेकिंग. समोर दोन डिस्क ब्रेक्स आपल्याला मिळतात, मागे जे आहेत तो दोन ड्रम ब्रेक्स आपल्याला मिळून जातात. आणि या ठिकाणी सुद्धा गाडीचं जे वजन आहे ते ब्रेकिंगमध्ये खूप मॅटर करतं. खूप लोकांचं असं म्हणणं होतं की ज्यावेळेला थ्री सिलेंडर इंजिन या गाडीमध्ये लॉन्च करण्यात आलं तर त्यावेळेला गाडीचा जो लो एंड टॉर्क आहे, म्हणजे कमी आर पी एम असताना इंजिनची जी पॉवर आहे ती आपल्याला कमी मिळते. तर हे कितपत खरे हे मी टेस्ट करतोय. गाडी मी टाकतोय मित्रांनो सेकंड गिअरमध्ये आणि मी ॲक्सलरेटर पेडल प्रेस नाही करणार आहे. पाय माझा उजवा वर आहे आणि आता ज्यावेळेला मी क्लच सोडतोय तर विदाऊट एनी प्रॉब्लेम हलकीशी, बिलकुल हलकीशी व्हायब्रेशन आणि गाडी जी आहे ती चालायला लागली. आता दोन्ही पाय माझे वर आहेत, म्हणजे पूर्णपणे मी क्लच सोडलेला आहे. तर लो एंड टॉर्क जो आहे गाडीचा, मला वाटत नाही कुठल्याही ठिकाणी त्यामध्ये काही तुम्हाला प्रॉब्लेम होईल. आणि मारुती सुझुकीने सुद्धा हे सांगितलंय की लो एंड टॉर्क जो आहे गाडीचा तो वा वाढलेला आहे. लो एंड टॉर्क आपल्याला कामाला कुठे येतो? ज्या ठिकाणी स्टॉप अँड गोवाला ट्रॅफिक आहे, म्हणजे आपली गाडी थांबते, पुन्हा थोडीशी चालते, परत थांबते, परत चालू होते, त्या ट्रॅफिकमध्ये तुम्हाला परत परत ॲक्सेलरेटर दाबण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त क्लच सोडायचं आहे आणि गाडी जी आहे ती तुमची चालायला लागेल. तर लो एंड टॉर्कविषयी कुठलीही प्रॉब्लेम या इंजिनमध्ये मला पाहायला मिळाली नाही. आणि त्यानंतर जर ॲक्सिलरेशनविषयी विचाराल ना तर ॲक्सिलरेशन गाडीचं चांगलं आहे. आता बघा, गाडी आहे फोर्थ गिअरमध्ये, मी गाडीची स्पीड कमी करतोय, चाळीस तीस पस्तीसच्या स्पीडवरती गाडी आहे. आणि इथून ज्या वेळेला आता मी ॲक्सिलरेटर पेडल प्रेस करतोय, हळूहळू गाडीची स्पीड वाढताना आणि ही गाडीची स्पीड जवळपास साठच्या जवळपास. आणि कुठलीही इंजिनमध्ये ना नॉकिंग आहे ना व्हायब्रेशन मला पाहायला मिळालं. सांगण्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सारखे सारखे गिअर चेंजेस करायची गरज नाही. इन गिअर ॲक्सेलरेशन जे आहे गाडीचं ते त्या ठिकाणी आपल्याला चांगलं मिळून जातं. ज्या वेळेला गाडी तीन हजार आर पी एमच्या वर जाते त्यावेळेला हलकासा जो स्पोर्टी नॉईज आहे इंजिनचा तो येतो. इंजिनचा जो आवाज येतो ना, ज्या प्रकारे इंजिन आवाज करतं त्याप्रमाणे तुम्हाला स्पीडसुद्धा देतं. या कारच्या नॉईजविषयी जर बोलायचं झालं, नॉईज कुठून कसा येतो, तर इंजिनचा नॉईज जर का म्हणाल, थ्री सिलेंडर इंजिन दिल्यामुळं काही स्पेसिफिक आर पी एमवरतीच आवाज जो आहे इंजिनचा तो आतमध्ये येतो. बाकी ॲज सच इंजिन सायलेंट आहे. आधी के सिरीजचं यायचं जे की फोर सिलेंडर होतं, आता येतं थ्री सिलेंडरवालं जे की झेड सिरीजचं आहे. हे इंजिन जे आले नवीन त्याचे इमिशनसुद्धा कमी आहेत आणि मायलेज जर का कम्पेअर केलं तर आधीच्या इंजिनपेक्षा हे इंजिन तुम्हाला मायलेज जास्त देईल. आता मायलेजचा विषय निघालाच आहे तर मायलेज तुम्हाला हायवेवरती कंपनीने क्लेम केले चोवीस, तर बावीस तेवीसच्या जवळपास तुम्हाला आरामात ही गाडी हायवेला देईल. ज्यावेळेला तुम्ही ऐंशी नव्वद शंभरच्या जवळपास हायवेला क्रूज करता विथ ए सी, काच बंद करून मी म्हणतोय. आणि सिटीमध्ये म्हणाल तर सोळा सतराच्या जवळपास तुम्हाला ही गाडी सिटीमध्ये सुद्धा देईल. आणि राहिला विषय सी एन जीचा, तर तुम्हाला जर का गरज नसेल ना तर सी एन जीकडे तुम्ही जाऊ पण नका, कारण सी एन जीचा फायदा आता सगळ्यांना माहिती आहे की पर के जी जे आहे मायलेज आपल्याला जास्त मिळतं. पण त्याचा जो डिमेरिट आहे, म्हणजे सी एन जी घेण्याचा जे नुकसान आहे ते मी तुम्हाला सांगतो. सी एन जीमध्ये काय होतं, एकतर आपल्याला पेट्रोल गाडीपेक्षा ऐंशी ते नव्वद हजार रुपये सुरुवातीला जास्त द्यावं लागतात ज्यावेळेला आपण गाडी परचेस करतोय. त्यानंतर ज्या जी डिक्की असते गाडीची त्यामध्ये एक भलं मोठं सिलेंडर बसतं आठ ते नऊ किलो कॅपॅसिटीचं समथिंग. त्यामुळे गाडीचा जो बूट स्पेस आहे तो सुद्धा कॉम्प्रोमाइज होतो. तुम्हाला जर लांबच्या प्रवासाला जायचं असेल, चार पाच लोकांचं जे सामान आहे ते त्यामध्ये ठेवताना तुम्हाला थोडीफार अडचण होऊ शकते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, सध्याला सी एन जी गाड्यांची जी विक्री आहे ना ती खूप झाली आहे आणि त्यामुळं कुठल्या पण सी एन जी स्टेशनला ज्यावेळेला मी जातोय तर मोठ्याच्या मोठ्या लाईन्स मला पाहायला मिळतात तिथे. आणि माझा नंबर येईपर्यंत बहुधा तर असं झालं की सी एन जी संपून जाते. आणि तिथे गेल्यावर जरी आपल्याला सी एन जी मिळत असेल तर फॅमिलीला आपण घेऊन जातो, ते फॅमिलीला गाडीच्या बाहेर उतरावं लागतं, सी एन जी फिल करावं लागते, परत आपल्याला बसावं लागतं. आणि हे जर का आपण लाँग रूटला जातोय कुठे लांबच्या प्रवासाला तर प्रत्येक दीडशे दोनशे किलोमीटरवरती तुम्हाला परत सी एन जीचा पंप शोधावा लागतो, परत तिथे गर्दी, हे सगळं असतं. त्यानंतर जो इंजिनचा मेंटेनन्स आहे तो पेट्रोलपेक्षा कम्पॅरेटिव्हली तुम्हाला जास्त निघेल ओव्हर the time, कारण सी एन जी एक ड्राय फ्युएल आहे आणि या फ्युएलमध्ये तुम्ही कंटिन्यू गाडी चालवता, त्यामुळं इंजिन सारखं सारखं गरम होतं आणि इंजिन काही ठराविक वेळेनंतर जे आहे ते काम काढू शकतं. तर या सगळ्या गोष्टी सी एन जीच्या आहेत. आणि मला असं म्हणायचं आहे की जर तुमचा रनिंग खूप जास्त नसेल, तुम्हाला सिटी सिटीमध्ये ड्राईव्ह वगैरे करायचं असेल, त्या सगळ्या सिच्युएशन्समध्ये, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला पेट्रोल इंजिनसुद्धा हायवेवरती म्हणाल तर खूप चांगलं मायलेज काढून देतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मारुतीच्या ज्या नवीन येणाऱ्या सगळ्या गाड्या आहेत त्या सगळ्या ई ट्वेंटी फ्युएल कंप्लायंटसोबत आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये म्हणा किंवा सत्तावीसमध्ये म्हणा, तर गव्हर्नमेंट ज्या वेळेला ई ट्वेंटी फ्युएल जे आहे ज्या वेळेला कंपल्सरी करेल त्यावेळेला सुद्धा या गाड्यांमध्ये तुम्हाला काही फारसा प्रॉब्लेम येणार नाही आहे. फक्त अपेक्षा एवढीच आहे की ई ट्वेंटी फ्युल, आता बऱ्याच लोकांना माहिती असेल नसेल, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतोय की ई ट्वेंटी फ्युएलमध्ये काय होतं, तुम्ही जर एक लिटर पेट्रोल घेतलं ई ट्वेंटीवालं तर त्यामध्ये दोनशे एम एल जे आहे ते इथेनॉल मिळतं आणि आठशे एम एलचं तुम्हाला पेट्रोल मिळतं. आता त्याचा फायदा असा आहे की पोल्युशन जे आहे गाडीचं ते कमी होतं, पण एक डिमेरिट असं आहे की इथेनॉलमुळं तुम्हाला जे गाडीचं मायलेज आहे ते सुद्धा कमी मिळतं. आणि पेट्रोलचा रेट जर का येणाऱ्या काळामध्ये कमी होत असेल ई ट्वेंटी फ्युएलचा तरच ते ई ट्वेंटी फ्युएल घेण्यामध्ये काहीतरी पॉईंट आहे, नाही तर अदरवाईज आपला जो रनिंग कॉस्ट आहे तो ऑलरेडी त्या ठिकाणी जे आहे ते वाढू शकतो. त्यानंतर बोलायचं झालं जर का स्टेअरिंगबद्दल, तर स्टेअरिंग जे आहे हायर स्पीडला ज्या वेळेला मी जातोय तर त्यावेळेला स्टेअरिंग ना हार्ड होते.
तर मित्रांनो, हे सगळं होतं मारुती सुझुकी स्विफ्ट दोन हजार पंचवीसबद्दल. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर या गाडीला तुम्हाला पाहायचं असेल किंवा टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर Maruti Suzuki showroom Arena Nanded या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. तर भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.